अतिशय खमंग अशी ही चटणी बनते, चवीलाही खूप छान लागते. तेवढ्या सामानाची एवढी सर पूर्णपणे चटणी होते. पूर्णपणे ही चटणी आपल्याला बारीक करायची नाही आहे. तेवढ्या सामानाची एक जार भरून चटणी तयार होते. माझ्याकडे एवढा जार भरून चटणी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल.
नमस्कार, मी सृष्टी. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ सृष्टीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी, खूप छान लागते. तर त्यासाठी मी इथे चार लसणाचे गड्डे घेतलेले आहेत. मी असेच घेतले, सोलून दाखवत नाही आहे, कारण की जो जे प्रमाण असतं आणि जो अंदाज असतो तो तुम्हाला ॲक्युरेट समजावा म्हणून मी हे डायरेक्टच घेतलेले आहेत. हे हे सोलून वापरायचे आहेत आपल्याला. खोबरं घेतलेलं आहे, हे बारीक चिरून घ्यायचे. एक वाटी आहे लहान साईजची. इथे दोन चमचा लाल तिखट आहे, जिरे आहेत आणि लाल तिखटच्या निम्मे मोठे मीठ म्हणजेच एक चमचा मोठे मीठ आहे. आपल्याला ही चटणी जास्त तिखट बनवायची नाही आहे, त्यामुळे तुमची चटणी ज्या प्रमाणात तिखट आहे आणि तुम्हाला ज्या प्रमाणात तरीसुद्धा तिखट खायला आवडेल त्या प्रमाणातच तुम्ही हे साहित्य वापरा. तर आता हा लसूण व्यवस्थित सोलून आणि हा खोबऱ्याचे बारीक चकत्या करून बारीक काप करून हे मिक्सरला सर्व बारीक करून मी घेणार आहे. ती प्रोसेस मी दाखवत नाही आहे, डायरेक्ट बारीक करून घेऊया.